उपस्थित आमचे सर्वेसर्वा सन्मान्य गट शिक्षणाधिकारी सन्माननीय अंबादे साहेब, या विद्यालयाचे प्राचार्य सन्माननीय प्राचार्य, या समारोपीय कार्यक्रमामध्ये अतिशय पोटतिडकीनं आपणाला सर्व सुलभकांनी सर्व तज्ज्ञांनी आपणाला मार्गदर्शन केलं. त्याच पद्धतीने इथे उपस्थित सर्व शिक्षक शिक्षिका, तर संत तुकाराम महाराज एका ठिकाणी असं म्हणतात की आम्हा घरी धन शब्दांचीच रत्ने, शब्द शब्दांची शस्त्रे यत्न करू, शब्दच आमच्या जीवनाचे जीवन, शब्दची धन वाटू जनलोका. या संत तुकाराम महाराज यांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं हे शब्दांची महिमा वर्णिली आहे आणि ही शब्दांची महिमा मी यासाठी येथे सांगू इच्छितो की आपण हे क्षमता वृद्धी जे प्रशिक्षण घेतलंय म्हणजेच एक प्रकारे हे जे शब्द आहेत, हे जे शब्दाचं धन आहे जे आपल्याला सुलभाकडून प्राप्त झालेलं आहे, ते शब्दाचं धन आपण आपल्या विद्यार्थ्यांना द्यायचं आहे आणि त्यांचं विश्व हे श्रीमंत करायचे आहे. हे शब्दांची रत्ने देऊन त्यांचं भावविश्व हे गर्भ श्रीमंत करायचे आहे आणि हे शब्दांची शस्त्रे त्यांना देऊन ते त्यांच्या जीवनात येणाऱ्या समस्यांना कशा पद्धतीने सामोरे जातील, कशा पद्धतीने शस्त्र वापरतील याबद्दल सुद्धा त्यांना अवगत करायचे आहे. त्याच पद्धतीने जे धन जनलोका वाटायचे, आपल्याला जनलोकांना तर नाही वाटायचे पण आपल्या विद्यार्थ्यांना वाटायचे आहे. असं म्हणतात की माणसाने किती श्रीमंत व्हावं किंवा माणसाने किती मोठं व्हावं, शिक्षकाच्या बाबतीत जर सांगायचं झालं तर आपल्या बाबतीत आपला विद्यार्थी किती मोठा झाला पाहिजे, आपला विद्यार्थी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या इतका मोठा झाला पाहिजे. कमीत कमी त्यांच्या इतका मोठा होऊ शकला नाही आपला विद्यार्थी तर त्या तुलनेचा तरी बनला पाहिजे. कदाचित ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना वर्गाच्या बाहेर बसून शिक्षण घ्यावं लागलं, ज्या पद्धतीने त्यांनी कोलंबिया विद्यापीठामध्ये अर्थशास्त्राची पदवी संपादन केली आणि त्याच कोलंबिया विद्यापीठाच्या समोर त्यांचा त्यांचा पुतळा उभारला गेला आणि त्या पुतळ्याच्या खाली लिहिलं गेलं the symbol of knowledge doctor Bhimrao Ramji Ambedkar. तर माणसांना शिक्षका शिक्षकांनी एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की आपला विद्यार्थी एवढा मोठा पाहिजे झाला पाहिजे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या बरोबर तर होऊ शकणार नाही, परंतु त्या तुलनेत आपण ते प्रयत्न केले पाहिजेत. आणि या प्रशिक्षणातून आपल्याला एक विशेष गोष्ट लक्षात आली पाहिजे. हे सुरुवातीला हे प्रशिक्षण अतिशय रटाळवाणं सुद्धा वाटलं असेल, झोपी येत असेल, परंतु नंतर नंतर तुमचा जसा जसा वेळ जाऊ लागला तसं तसं खेळाच्या माध्यमातून, गेमच्या माध्यमातून किंवा विविध उपक्रमातून हे प्रशिक्षण अतिशय सुलभ झालेलं आहे. आपणाला हे प्रशिक्षण नंतर हवावं असं वाटलं, केवळ जेवण चांगलं, चहा चांगला असा नाही आहे, तर हे प्रशिक्षणच खूप चांगलं होतं आणि हे प्रशिक्षण हे वारंवार होत होणार आहे. त्यामुळे आपणाला सजग राहायचे आहे. कदाचित असंही असू शकते की आता हा प्रशिक्षणाची वेळ नाही, तर मला आवर्जून सांगावं असं वाटतं, जे की पवित्र पोर्टलवाले जे शिक्षक होते त्यांची दिवाळी ही भंडारा जिल्ह्यामध्येच गेली होती, कारण त्यांचं प्रशिक्षण हे दिवाळीमध्ये लावण्यात आलं होतं आणि त्यासाठी सर्व संघटना एकवटल्या होत्या. तरी सुद्धा हे प्रशिक्षण वरिष्ठ अधिकाऱ्यामुळे म्हणजे वरच्या लेवलच्या अधिकाऱ्यामुळे हे प्रशिक्षण त्याच वेळी घेण्यात आलं. त्यांची दिवाळी अतिशय म्हणजे येथेच संपन्न झाली होती. त्यामुळे आपण तर ठीक आहोत, आपलं प्रशिक्षण तर या पिरियडमध्ये होत आहे. मान्य आहे की हे प्रशिक्षण या काळात होत असल्यामुळे आपल्या विद्यार्थ्यांना निश्चितच अन्याय होत आहे, कारण पाच पाच दिवस शिक्षक बाहेर असतो तेव्हा आपली आपले विद्यार्थी आपली आतुरतेने वाट पाहत असतात. परंतु त्यातूनही मार्ग काढण्याचा हातखंडा आपला शिक्षकाकडे आवर्जून आहे. आता सर अतिशय चांगल्या प्रकारे शेरोशायरी केली. मलाही असं म्हणावंसं वाटतंय की कौन कहता है कि आसमान में सुराग नहीं होता, कौन कहता है कि आसमान में सुराग नहीं होता, एक पत्थर तो तबीयत से उछालो यारो, एक पत्थर तो तबीयत से उछालो यारो. आणि असंही म्हणतात, एका पिक्चरचा पण डायलॉग होता की एखाद्या एखाद्या वस्तूला म्हणजे जिस जिस की तुम एखाद्या वस्तूला तुम्ही मनापासून जर तुम्ही त्या गोष्टीला आपलं आपणवलं किंवा आपलं जर केलं तर ती गोष्ट मिळवण्यासाठी पूर्ण पूर्ण विश्व आपला मदत करतं, पुरी कायनात वहां लग जाती है. नाही तर काही जण असे असतात की संत कबीरानं म्हणल्याप्रमाणे बडा हुआ तो क्या हुआ जैसे पेड़ खजूर, पंथी को छाया नहीं फल लागे अति दूर. परंतु आपल्या शिक्षकामध्ये ही बाब अतिशय कमी प्रमाणात आहे. आपले शिक्षक हे आपल्या व्यवसायाला जागणारे शिक्षक असल्यामुळे हे प्रशिक्षण घेऊन आपण आपल्या विद्यार्थ्यांना चांगल्या प्रकारे मार्गदर्शन कराल, बऱ्याचशा बाबी त्या विद्यार्थ्यांना पोचवाल. मी मगाशी म्हणल्याप्रमाणे हे प्रशिक्षण काय हा शेवट नाही, ही सुरुवात आहे. आणखीन असे प्रशिक्षणे आपले होणार आहेत. म्हणजे आपल्याला त्यांच्यामध्ये ते ज्ञान जिरवायचे आहे, आपणाला त्यांच्यामध्ये ते ज्ञान समाविष्ट करायचं आहे. हे निश्चितच मला आशा आहे की हे प्रशिक्षण तुम्ही घेतलात तर याचा फायदा निश्चितच तुमच्या विद्यार्थ्यांना होईल, एवढं मी आशा बाळगतो. आणि मी माझ म्हणजे वेळ कमी असल्यामुळे मी माझे शब्द आवरता घेतो. जय हिंद.